शिवसेनेचे दोन्ही प्रमुख नेते eknathshinde आणि UddhavThackeray आज दिल्लीत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख UddhavThackeray हे कुटुंबासह दिल्लीत दाखल झाले असून इंडिया आघाडीच्या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी ते दिल्लीला आले. आज ते लोकसभेमधील विरोधी पक्षनेते तथा Congress नेते राहुल गांधी यांची भेट घेणार आहेत. राहुल गांधी यांनी रात्रीच्या जेवणासाठी त्यांना निमंत्रित केलंय. UddhavThackeray यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं, बैठकीपूर्वी ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली. यात त्यांनी भाजप, मोदी सरकार, निवडणूक आयोगावर सडकून टीका केली आहे. व्हीव्हीपॅट बंद करतात, मग निवडणूक कशाला घेतात, असा सवाल ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला विचारला आहे. लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदा दिल्लीत इंडिया आघाडीची बैठक होते. आमचं मत कुठे जातंय हे आता व्हीव्हीपॅट बंद केल्यामुळे आम्हाला कळणार नाही. आमची मतांची कुठे नोंद होते हे कसं समजणार, असा रोखठोक सवाल UddhavThackeray यांनी निवडणूक आयोगाला विचारला आहे. व्हीव्हीपॅट काढल्यानंतर आता निवडणुकीचा फार्स कशासाठी, असा संतप्त प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळायला नको असं भाजपच्या दिवंगत नेता सुषमा स्वराज यांनी देखील म्हटलं होतं. याची आठवण UddhavThackeray यांनी दिल्ली दौऱ्यावेळी भाजपला करून दिले. मोदी यांच्या सरकारला नीतिमत्ता राहिलेली नाही. पाकिस्तान आपला शत्रू आहे. पाकिस्तान जोपर्यंत दहशतवाद थांबवत नाही तोपर्यंत पाकिस्तानसोबत कोणतेही संबंध ठेवायला नको. आपल्या माता भगिनींचा सिंदूर पुसणाऱ्या पाकिस्तानसोबत आपण क्रिकेट कसं खेळू शकतो, असा सवाल UddhavThackeray यांनी उपस्थित केला आहे. सच्चा देशभक्ताची व्याख्या करायची असेल तर सच्चा देशभक्त हा पाकिस्तानसोबत कोणतेही संबंध ठेवणारा असला पाहिजे. सच्चा देशभक्त यांनी पाकिस्तानसोबत क्रिकेट सामने खेळू नयेत, असा टोला ठाकरे यांनी लगावला.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यात एक तर ई व्ही एमवरती आमचा आक्षेप असताना आणखीन त्याच्यात एक अपारदर्शकता आणलेली आहे की त्यांनी ते व्ही व्ही पॅट मशीनच आता काढून टाकलेले आहे. मग तुम्ही निवडणुका घेता कशाला? सरळ जाहीर करून टाका ना यांचे एवढे जिंकले म्हणून. आम्हाला एकतर आमचं मत, आमचं म्हणजे मतदाराला त्याचं मत जातंय कुठे हे शेवटपर्यंत कळलं पाहिजे. ते ई व्ही एममध्ये कळत नाही आहे, कारण बटन दाबलं जातंय, दिवा लागतोय, आवाज येतोय, ती रिसीट दिसते, पण ती रिसीट नंतर एकूण सगळ्या रिसीट काय मोजल्या जात नाहीत आणि मत रजिस्टर कुठे होते, आतमध्ये रजिस्टर कसं होतंय ते कळत नाही. बॅलेट पेपरवरती कसं होतं की शिक्का मारल्यानंतर ती उभी घडी घातली जायची, त्याच्यामुळे शाई जरी ओली असली तरी जास्तीत जास्त त्याच उमेदवाराच्या नावावरती ती शाई थोडीशी उमटायची, पण मत कुठे माझं मी दिलंय हे शेवटपर्यंत कळत होतं, ते ई व्ही एममध्ये कळत नाही आहे. आणि त्याच्यात आणखीन आता व्ही व्ही पॅट काढतायत, मग तुम्ही निवडणुका घेण्याचा फार्स करता कशाला? निवडणुका न घेता सरळ घोषणा करून टाका ना.